Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील मल्ल आणि बाउन्सरांना इशारा,कुणालाही व्यक्तिगत अंगरक्षक पुरवू नका. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाचे सूचक पाऊल. जिल्ह्यातील पहिलवान, कुस्तीगीर, बॉडी बिल्डर यांना जिल्हा पोलीस प्रशासनाने थेट इशाराच दिलाय. आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत कोणालाही व्यक्तिगत अंगरक्षक म्हणून, सेवक म्हणून काम केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल अशा नोटिसाच बजावण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी भविष्यातील कायदा सुव्यवस्थेचा विचार करून घेतलेल्या या निर्णयाचे वेगवेगळ्या स्तरातून कौतुक होते. येत्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. या कालावधीत खासगी सुरक्षा रक्षक अर्थात बाउन्सर, पहिलवान, कुस्तीगीर, बॉडी बिल्डर यांच्या माध्यमातून कोणत्याही स्वरूपाचे हिंसक वर्तन होऊ नये, समाजात दहशत पसरवली जाऊ नये या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील एकतीस खासगी सुरक्षा एजन्सी, चौऱ्याण्णव व्यायामशाळा, जिम आणि सोळा कुस्तीचे आखाडे यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या संदर्भात अधीक्षक धिवरे म्हणाले,
अ, धुळे जिल्ह्यामध्ये एकूण एकतीस सिक्युरिटी एजन्सीज रजिस्टर्ड आहेत. त्याचप्रमाणे एकूण चौऱ्याण्णव जिम्स किंवा व्यायामशाळा आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सोळा कुस्तीचे आखाडे आपल्या जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह आहेत. त्या अनुषंगाने आपण आज सर्वांना एकशे वन फॉर्टी नाईनच्या सी आर पीच्या नोटिसेस काढलेल्या आहेत की जेणेकरून येत्या काही काळामध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठल्याही गुंडांचं ते बाउन्सर्स म्हणून काम त्यांनी करू नये, अ, समाजामध्ये दहशत त्यांनी निर्माण करू नये व त्यामुळे मतदारसंघावर देखील अ, मतदारांवर देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. तर या अनुषंगाने आपण आज सर्वांना one forty nine C R पीच्या नोटिसेस दिलेल्या आहेत की त्यांच्याकडनं भविष्यामध्ये कोणताही दखलपात्र गुन्हा अथवा समाजामध्ये विचित्र एक प्रकारची दहशत निर्माण होऊ नये म्हणून आपण ती कारवाई आज केलेली आहे.
फौजदारी संहिता कलम एकशे एकोणपन्नास अन्वये या नोटिसा बजावण्यात आल्या असून नियमांचे उल्लंघन केल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलीस प्रशासनाने दिला आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी.